ये रे माझ्या मागल्या असं म्हणत जेव्हा एका साईडने आपली बॅटिंग लाईनअप कोसळत होती आणि USAला कॅचिंग प्रॅक्टिस देत होती, तेव्हा दुसऱ्या बाजूने आपले सूर्याभाऊ यांनी आपल्या फुटवर्कचा पिचभर उपयोग करून 360 डिग्रीमध्ये फटकेबाजी केली आणि आपल्या भारतीय टीमला वन ऑफ the biggest अपसेटपासून वाचवलं. सूर्यकुमार यादवला नेहमी ट्रोल केलं जातं की तो इम्पॉर्टंट मॅचेसमध्ये खेळत नाही, पण आज जर तो टिकला नसता तर कदाचित आपण ही मॅच हरलो असतो. तो जेव्हा 15वर होता तेव्हा त्याची कॅच सुटली, पण आज त्याचा दिवस होता म्हणून त्याने आपल्या भारतीय टीमला सावरून एक कॉम्पिटेटिव्ह टोटल उभारून दिलं. हर्षित राणाचा रिप्लेसमेंट म्हणून आलेल्या आपले मिया मोहम्मद सिराज ऑफिशियल यांनी आज बुमराची जागा घेतली होती आणि त्यांनी ती जबाबदारी चोखपणे पार पाडली. असं वाटत होतं की मोहम्मद सिराज हा घरीच तयारी करून आला आहे. अर्शदीप सिंग, अक्षर पटेल आणि वरुण चक्रवर्तीने वेळोवेळी विकेट्स काढून भारतीय टीमला मॅचमध्ये वापस आणलं. शेवटी जेव्हा भारताचा विजय जवळ आला आणि लक्षात आलं की आता भारतीय टीम ही मॅच जिंकली आहे, तरीसुद्धा कुठल्याच प्लेयरच्या चेहऱ्यावर आनंदाचा भाव नव्हता. कदाचित त्यांनाही कळलं असेल की आपली बॅटिंगमध्ये चूक झाली आहे. ते पुढच्या मॅचमध्ये हे नक्कीच इम्प्रूव्ह करतील. टीम इंडियाला या विजयासाठी हार्दिक अभिनंदन आणि पुढच्या मॅचेससाठी ऑल the best.
क क्रिकेटचा, आपलं क्रिकेट बे.